नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशभरात एकोणसत्तर तेलक्षेत्रांचा लिलाव करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा महत्त्वपूर्ण निर्णय. प्रत्येकी पाच हजार टन तूर डाळ आणि उडीद डाळ आयातीलाही मंजुरी. मराठवाड्यासाठी पहिल्या लवादानं मान्य केलेलं कृष्णा खोऱ्यातलं सात टीएमसी पाणी देणार मुख्यमंत्री. कामगार संघटनांनी पुकारलेल्या देशव्यापी संपाला वाहतूक, बँक, विमा, कोळसा, बंदर आणि गोदामं अशा विविध क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांचा प्रतिसाद. जम्मू काश्मीरमध्ये रफियाबाद इथं झालेल्या चकमकीत एका दहशतवाद्याला कंठस्नान तर एक जवान शहीद. आणि आसाममध्ये पूरस्थिती गंभीर, सुमारे साडेआठ नागरिकांना पुराचा फटका. देशातल्या एकोणसत्तर तेलक्षेत्रांचा लिलाव करायचा निर्णय आज केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतला. यामुळे सत्तर हजार कोटी रुपयांचे स्रोत वापरामध्ये येणार आहेत. यातून निर्माण केला जाणारा गॅस बाजारभावानुसार विकला जाणार आहे. त्याच्या वाटपावर कुठलेही निर्बंध लादले जाणार नाहीत. हायड्रोकार्बन्स निर्मितीसाठी एकीकृत परवाना पद्धतही सुरू केली जाणार आहे. या संदर्भात पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू खात्याचे मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. केंद्रीय मंत्रिमंडळानं एम एम टी सीच्या माध्यमातून प्रत्येकी पाच हजार टन तूर डाळ आणि उडीद डाळ आयात करण्याच्या प्रस्तावालाही आज मंजुरी दिली. या डाळी ग्राहकांसाठी किरकोळ बाजारात उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. डाळी आयात करणाऱ्या चार सरकारी संस्थांना सन दोन हजार सहा ते दोन हजार अकरा या काळात झालेल्या एकशे तेरा कोटी रुपयांच्या नुकसानीची भरपाई देण्याच्या प्रस्तावालाही आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली. मराठवाड्याच्या हक्काचं पहिल्या लवादानं मान्य केलेलं कृष्णा खोऱ्याचं सात टीएमसी पाणी देण्यासाठी राज्य शासन आवश्यक ती कार्यवाही करेल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. दुष्काळग्रस्त मराठवाड्याच्या तीन दिवसांच्या दौऱ्याअंतर्गत मुख्यमंत्र्यांनी आज दुसऱ्या दिवशी उस्मानाबादला भेट दिली. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. मराठवाड्यातली परिस्थिती भीषण आहे. हा भाग सलग तीन वर्ष सातत्यानं दुष्काळाचा सामना करतोय. या संकटामध्ये शेतकऱ्यांना बळ देण्यासाठीच आपण हा दौरा करत असल्याचं त्यांनी सांगितलं. उस्मानाबाद आणि बीड जिल्ह्यासाठी सीना कुळेगाव प्रकल्पामध्ये उजनीचं अतिरिक्त पाणी आणण्याचा विचार सुरू असून याबाबत केंद्र सरकारच्या पर्यावरण विभागाची मंजुरीही मिळाली आहे. त्यामुळे या प्रकल्पाला गती मिळेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला.
टंचाईचा मुकाबला करण्यासाठी पिण्याचं पाणी, जनावरांना चारा आणि हातांना काम देण्याचं राज्य शासनाचं धोरण आहे. शासन आणि प्रशासन मिळून या संकटाला सामोरं जाऊ असं ते म्हणाले. यानंतर मुख्यमंत्र्यांनी भूम तालुक्यातल्या हांडोगरी इथं शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि चारा आणि चारा छावणीचं उद्घाटन केलं. दुष्काळी भागातल्या विद्यार्थ्यांची सर्व फी माफ केली जाईल असंही मुख्यमंत्री म्हणाले. चारा छावणीमध्ये किमान पाचशे जनावरं असावीत ही अट ही अट राज्य सरकारनं शिथिल करून किमान संख्या दोनशे पन्नासवर आणली आहे. जनावरांसाठी मध्य प्रदेश आणि कर्नाटकातूनही चारा उपलब्ध करू अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. मुख्यमंत्र्यांनी जलयुक्त शिवार अभियानाची पाहणी करून सीना कोळेगाव प्रकल्पाला भेट दिली. तसंच परांडा तालुक्यातल्या चांदणी मध्यम प्रकल्पाची पाहणीही त्यांनी केली. उस्मानाबादनंतर मुख्यमंत्र्यांनी दुष्काळग्रस्त बीड जिल्ह्याला भेट दिली. सौताडा इथल्या शेतकऱ्यांशी त्यांनी संवाद साधला आणि या भागातल्या पिकांचीही पाहणी केली. केंद्र सरकारच्या कामगार विषयक धोरणांच्या निषेधार्थ कामगार संघटनांनी आज पुकारलेल्या देशव्यापी संपामध्ये वाहतूक, बँका, विमा, बंदरं आणि गोदामं अशा विविध क्षेत्रातले कर्मचारी सहभागी झाले. पश्चिम बंगाल, ओडिशा, त्रिपुरा आणि राजस्थानात अनेक ठिकाणी या संपाचा परिणाम ठळकपणे दिसून आला. दक्षिण भारतामध्ये तामिळनाडू वगळता इतर राज्यांमध्ये मात्र या संपाचा केवळ काहीसाच प्रभाव जाणवला. या देशव्यापी संपामध्ये राज्यातही विविध कर्मचारी संघटना सहभागी झाल्या.
कामगार संघटनांनी पुकारलेल्या आजच्या संपामुळे देशातल्या विविध भागातलं जनजीवन काहीसं विस्कळीत झालं. पश्चिम बंगालमध्ये संपाचा जास्त परिणाम दिसून आला. काही ठिकाणी तृणमूल काँग्रेसचे कार्यकर्ते आणि डावे पक्ष यांच्यात तणावाच्या तुरळक घटना घडल्या. पोलिसांनी दोनशे जणांना ताब्यात घेतलं. दिल्लीत रिक्षा टॅक्सीच्या संपामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. मुंबईत विविध कामगार संघटनांनी धरणं आंदोलन केलं. मुंबईतल्या वाहतूक सेवेवर मात्र या संपाचा फारसा परिणाम दिसून आला नाही. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघानं या संपाला पाठिंबा दर्शवला होता. संपामध्ये विदर्भातले तीन लाखांहून अधिक कर्मचारी सहभागी झाले होते. नागपूरच्या कस्तुरचंद पार्क इथं कामगार संघटनांची जाहीर सभा झाली. चंद्रपूरमध्ये भद्रावती शस्त्रास्त्र निर्मिती कारखान्यातले चार हजार कामगार संपावर गेले होते. जिल्ह्यातल्या पंचवीस कोळसा खाणीतले सुमारे पंचवीस हजार कामगारही यात सहभागी झाले होते. गडचिरोली इथं काढण्यात आलेल्या मोर्चात अंगणवाडी महिला आणि आशा कार्यकर्त्या सहभागी झाल्या होत्या. वर्ध्यातही विविध संघटनांनी ठाकरे मार्केटपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. वाशिम जिल्ह्यातही विविध संघटनांनी काढलेल्या मोर्चात घरकाम करणारे कामगार सहभागी झाले. जालन्यातही विविध संघटना सहभागी झाल्या होत्या.
कोल्हापूर जिल्ह्यात बंदला संमिश्र प्रतिसाद दिसून आला. बँक, वाहतूक, विमा आणि इतर खासगी क्षेत्रातले कामगार संपावर असल्यामुळे आर्थिक व्यवहार ठप्प झाले आहेत. औरंगाबादमध्ये कामगार संघटनांनी क्रांती चौकातून महामोर्चा काढला. मात्र मराठवाड्यातल्या दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर शासकीय आणि निमशासकीय अधिकारी कर्मचारी संपात सहभागी झाले नाहीत. पुणे शहर आणि जिल्ह्यातले सुमारे तीन लाख कामगार सहभागी झाल्याचा दावा कामगार संघटनांनी केला आहे. सोलापूरमध्येही विविध क्षेत्रातल्या कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निदर्शनं केली. रिक्षा आणि परिवहन कामगारांच्या संपामुळे विद्यार्थी आणि प्रवाशांचे हाल झाले. नाशिकमध्ये कामगारांनी अनंत कान्हेरे मैदानापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. यात दहा हजारांपेक्षा जास्त कामगार सहभागी झाल्याचा दावा कामगार नेत्यांनी केला आहे. आजच्या संपामध्ये देशातल्या सार्वजनिक क्षेत्रातल्या तेवीस बँका, बारा खासगी बँका, बावन्न क्षेत्रीय ग्रामीण बँका आणि तेरा हजारांहून अधिक सहकारी बँका सहभागी झाल्याची माहिती बँक संघटनांनी दिली आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाचे कर्मचारी मात्र या संपात सहभागी झाले नाही. तसंच कास्ट ट्राईब कर्मचारी महासंघाचे सुमारे पाच लाख कर्मचारी या संपात सहभागी झाले नाहीत.
जम्मू काश्मीरमधल्या बारामुल्ला जिल्ह्यामध्ये रफियाबाद इथं आज भारतीय सुरक्षा दलानं एका दहशतवाद्याला कंठस्नान घातलं. सुरक्षा दलाचे जवान आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीमध्ये एका भारतीय जवानाला वीरमरण आलं. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार रफियाबादमधल्या लडुरा गावातल्या एका घरामध्ये लष्कर ए इस्लाम संघटनेचा मुख्य दहशतवादी इम्तियाज कांडूसह दहशतवाद्यांचा एक गट लपला असल्याची माहिती सुरक्षा दलाला मिळाली. त्यानंतर अनेक तास सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू होती. या संदर्भातलं सविस्तर वृत्त अद्याप हाती आलेलं नाही. गेल्या आठवड्यात रफियाबाद इथंच केलेल्या शोधमोहिमेमध्ये सुरक्षा दलाला एका दहशतवाद्याला पकडण्यात यश आलं होतं, तर चार दहशतवाद्यांना सुरक्षा दलानं ठार केलं होतं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि परिवारातल्या संघटनांची तीन दिवसांची समन्वय बैठक आज नवी दिल्लीत सुरू झाली. या बैठकीला भाजपाचे अनेक वरिष्ठ नेते उपस्थित होते. या बैठकीमध्ये आज राष्ट्रहिताच्या मुद्द्यांवर चर्चा झाली असं भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस राम माधव यांनी सांगितलं. तीन दिवसांच्या या बैठकीमध्ये संघटना वाढीबरोबरच जनगणनेची जातीनिहाय आकडेवारी, वन रँक वन पेन्शन तसंच गुजरातमध्ये पटेल आरक्षणावरून नुकताच झालेला हिंसाचार यासह विविध मुद्द्यांवर चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. प्राप्तिकर परतावा भरण्याची मुदत केंद्र सरकारनं सात सप्टेंबरपर्यंत वाढवली आहे. याआधी ही मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत होती. केंद्रीय वित्त मंत्रालयानं ट्विटरद्वारे ही माहिती दिली आहे.
पवित्र हज यात्रेसाठी यंदा मराठवाडा आणि अहमदनगर जिल्ह्यातले दोन हजार सातशे पन्नास पेक्षा अधिक हज यात्रेकरू सौदी अरेबियाला जाणार आहेत. त्यापैकी दोनशे चौऱ्याहत्तर यात्रेकरूंचा पहिला जथ्था आज चिकलठाणा विमानतळावरून सौदी अरेबियाला रवाना झाला. यंदाही जामा मशीद अरबी मदरशा इथं यात्रेकरूंसाठी निवासाची आणि जेवणाची सोय करण्यात आली आहे. दोन ते एकोणीस सप्टेंबर या काळामध्ये दररोज यात्रेकरूंचा जथ्था सौदी अरेबियाला रवाना होणार आहे. आदिवासी समाजाच्या घटनादत्त आरक्षणामध्ये कोणत्याही समाजाचा समावेश करण्यासाठी केंद्र सरकारला शिफारस करू नये अशी मागणी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेनं राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्याकडे आज केली. आदिवासी विकास परिषदेचे अध्यक्ष मधुकरराव पिचड यांच्या अध्यक्षतेखालील एका शिष्टमंडळानं राज्यपालांची भेट घेऊन आदिवासी विभागाच्या विविध मागण्यांचं निवेदन सादर केलं. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत पिचड यांनी यासंदर्भात सविस्तर माहिती दिली. आदिवासींच्या जमिनी बिगर आदिवासींना देऊ नयेत यासाठी असलेल्या कायद्यामध्ये बदलही करू नयेत, हा कायदा बदलल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा पिचड यांनी दिला आहे. इतर कोणत्याही वादामध्ये न पडता केळकर समितीनं सुचवलेल्या आदिवासी समाजाच्या विकासाच्या शिफारसी राज्य सरकारनं तत्काळ लागू कराव्यात, आदिवासी आश्रमशाळातली बिकट अवस्था सुधारावी, आदिवासी क्षेत्रांची पुनर्रचना करावी यासारख्या मागण्या या निवेदनाद्वारे करण्यात आल्या. त्याला राज्यपालांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून आदिवासींच्या प्रश्नांबाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्याचं आश्वासन दिल्याचं मधुकर पिचड यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला विधानसभेचे माजी उपाध्यक्ष वसंत पुरके, माजी मंत्री शिवाजीराव मोघे आणि पद्माकर वळवी उपस्थित होते. राज्य सरकारनं घेतलेला संच मान्यता रद्द करण्याचा निर्णय हा शिक्षण हक्क कायद्याच्या विरोधात असून तो अनुदानित शिक्षण उद्ध्वस्त करणार आहे अशी टीका शिक्षण हक्क कृती समितीनं केली आहे. या समितीचे अध्यक्ष प म राऊत, मुख्य निमंत्रक अमोल ढमढेरे आणि शिक्षक आमदार कपिल पाटील यांनी आज मुंबईत या संदर्भात एक पत्रकार परिषद घेऊन सरकारच्या या निर्णयाला विरोध दर्शवला. या निर्णयाच्या अंमलबजावणीमुळे शिक्षण क्षेत्रामध्ये गोंधळाची स्थिती निर्माण होणार असून याचा थेट परिणाम शिक्षणाच्या गुणवत्तेवर होणार असल्याचं कपिल पाटील यांनी सांगितलं. या निर्णयामुळे आता प्रत्येक विषयाला स्वतंत्र शिक्षक मिळणार नसून सर्व विषयांसाठी एकच शिक्षक असेल, त्यामुळे सरकारनं हा निर्णय त्वरित मागे घ्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. सरकारच्या या निर्णयाच्या विरोधात येत्या पाच सप्टेंबरला उपोषण करणार असल्याची माहिती कपिल पाटील यांनी यावेळी दिली. आसाममधली पूरस्थिती अद्यापही गंभीरच आहे. आतापर्यंत सुमारे साडेआठ लाख नागरिकांना या पुराचा फटका बसलाय. गेल्या चोवीस तासामध्ये संततधार पावसामुळे आसाममधल्या चाहुआ आणि डुमडुमा या भागामध्ये दोन जणांचा मृत्यूही झालाय. दिब्रुगड, तेजपूर, धनसही आणि खुशियारासह विविध भागात ब्रह्मपुत्रा आणि तिच्या उपनद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. राज्यातल्या अठरा जिल्ह्यांना पुराचा फटका बसलाय. धेमाजी जिल्ह्यातली पूरस्थितीही गंभीर आहे. तिथं तीन लाखाहून अधिक नागरिक पुराच्या विळख्यामध्ये सापडले आहेत.
पुरामुळे बेघर झालेल्या सुमारे पंच्याऐंशी हजार नागरिकांनी शासनानं उघडलेल्या मदत शिबिरामध्ये आश्रय घेतला आहे. आणि आता राज्यातल्या हवामानाचा आढावा. येत्या छत्तीस तासामध्ये कोकणात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकतीस आणि किमान तेवीस, नागपूर तेहतीस आणि तेवीस, पुणे एकतीस आणि वीस, औरंगाबाद एकतीस आणि तेवीस, नाशिक एकोणतीस आणि वीस, कोल्हापूर तीस आणि वीस, रत्नागिरी एकतीस आणि तेवीस, सोलापूर पस्तीस आणि चोवीस आणि अमरावती कमाल तेहतीस आणि किमान बावीस अंश सेल्सिअस. शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. देशभरात एकोणसत्तर तेलक्षेत्रांचा लिलाव करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा महत्त्वपूर्ण निर्णय. प्रत्येकी पाच हजार टन तूर डाळ आणि उडीद डाळ आयातीलाही मंजुरी. मराठवाड्यासाठी पहिल्या लवादानं मान्य केलेलं कृष्णा खोऱ्यातलं सात टीएमसी पाणी देणार मुख्यमंत्री. कामगार संघटनांनी पुकारलेल्या देशव्यापी संपाला वाहतूक, बँक, विमा, कोळसा, बंदरं आणि गोदामं अशा विविध क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांचा प्रतिसाद. जम्मू काश्मीरमध्ये रफियाबाद इथं झालेल्या चकमकीत एका दहशतवाद्याला कंठस्नान तर एक जवान शहीद. आणि आसाममध्ये पूरस्थिती गंभीर, सुमारे साडेआठ लाख नागरिकांना पुराचा फटका. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. युवकांमध्ये असलेल्या अंगभूत कौशल्याला वाव देण्यासाठी आणि त्या कौशल्यातून युवकांसाठी रोजगार निर्मिती करण्यासाठी राज्य सरकारनं स्वतंत्र मंत्रालय निर्माण केलं आहे. यासंबंधी अधिक माहिती देण्यासाठी राज्याचे कौशल्य विकास मंत्री डॉक्टर रणजित पाटील यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं. तेव्हा पुन्हा भेटूया आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.